भगवान सदाशिवांना भस्म अत्यंत प्रिय आहे, पण आजकाल भस्म लावायला, गंध लावायला, बुक्का लावायला सुद्धा आजकालच्या लेकरांना लाज वाटते. तुम्ही भस्म गंध लावून जा, कुठल्याच प्रकारच्या नको त्या गोष्टी तुमच्याकडे पाहणार नाहीत. या बेलाची उत्पत्ती कशी झाली? ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, त्या समुद्र मंथनामध्ये ज्यावेळेस लक्ष्मीजींची सुद्धा उत्पत्ती झाली, निर्मिती झाली, भगवान विष्णूजी आणि लक्ष्मीजींचा ज्यावेळेस विवाह झाला, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी ह्या येत असतात. बेलाची उत्पत्ती सांगते मी आपल्याला. भगवान विष्णूजींमध्ये आणि लक्ष्मीजींमध्ये सुद्धा क्लेश झाला, म्हणजे भांडणं झाली. प्रत्येकाच्या घरी भांडणं असतात. क्लेश उत्पन्न झाला आणि उत्पन्न झाल्यानंतर रागा रागाने कुठल्या तरी गोष्टीची काही कमतरता, ती लक्ष्मी आई निघाली आणि निघाल्यानंतर वाटेमध्ये नारद महर्षी म्हणू लागले, लक्ष्मी माता असं जाऊ नका, असं गेल्याने काय होईल, परत एकदा तुम्ही श्रीहरींकडे जा. मी नाही जाणार, कारण वैभवशाली पित्याच्या कुटुंबामध्ये राहणारी मी. समुद्र म्हणजे लक्ष्मी आईचे पिता. काहीही न ऐकता लक्ष्मीजी गेल्या आणि आपल्या पित्याच्या घरी गेल्यानंतर कितीही भांडणं करून माहेरी जरी गेलो ना आपण, माहेरी मन लागत नाही. 1-2 दिवस, महिनाभर, 10 महिने, वर्षानंतर तरी सासरची आठवणी. लक्ष्मीजीला आठवण आली की आपण इथं किती दिवस राहायचं, पण जाऊ तर कसं जाऊ, येताना मी भांडण करून आले, जाऊ तर कसं जाऊ, काय करावं काही सुचेना. तेव्हा स्वतः नारद महर्षींनी सांगितलं, हे लक्ष्मीजी, तुम्हाला भगवान विष्णूजींना प्रसन्न करून घ्यायचं असेल आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या पवित्र अशा वैकुंठधामामध्ये जायचं असेल तर काय करा, पार्थिव लिंगाची पूजा करा, भगवान सदाशिवाला प्रसन्न करून घ्या. लक्ष्मी आईंनी भगवान सदाशिवाला प्रसन्न करून ज्यावेळेस प्रसन्न करून घेतलं, सुंदर अशी पार्थिव पूजा करू लागल्या, परमेश्वराचं नामस्मरण करू लागल्या.
भगवान सदाशिवाचं नामस्मरण करू लागल्या. हर हर भोले नमो शिवाय, हर हर भोले हा शिवा. भगवान सदाशिवाचं नामस्मरण करू लागल्या. लक्ष्मीजीच्या पूजेला प्रसन्न होऊन लक्ष्मीजीने अनेक अशी कठोर तप करून पार्थिवलिंगाची पूजा केली आणि पूजा करत असताना साक्षात लक्ष्मीजीने स्वतःचे सर्वस्व वाहिलं. लक्ष्मीजींच्या दुग्धातून बिल्व वृक्षाची उत्पत्ती झाली अशी सुद्धा कथा आहे. पण एके दिवशी लक्ष्मीजींच्या कठोर तपाला प्रसन्न होऊन सदाशिव भोलेनाथ लक्ष्मीजींच्या समोर प्रकट झाले आणि भोलेनाथांच्या पाठीमाग एका वृक्षाची निर्मिती झाली. ते वृक्ष म्हणजे बिल्व वृक्ष. त्रिदल त्रिगुणाकारम त्रिनैत्रचे त्रिआयुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. लक्ष्मीजींना जेव्हा सदाशिवाचा साक्षात्कार झाला, सदाशिव भगवान शंभूनाथ लक्ष्मीजीला म्हणू लागले, हे लक्ष्मी, हे या वृक्षाची उत्पत्ती तुझ्या तपाश्चर्याने, तुझ्या तपाच्या बलाने झालेली आहे. इथून पुढं हे वृक्ष मला अत्यंतिक प्रिय असेल. या वृक्षाखाली सोमवारी जो भक्त तुपाचा दिवा लावेल, आदी करून माझी भक्ती करेल, तो भक्त माझा अत्यंत प्रिय असेल. हे लक्ष्मी, 1001 वेळा श्रावण मासामध्ये दर सोमवारी जो कोणी सदभक्त मला बिल्वपत्र वाहेल तो भक्त मला अत्यंत प्रिय असेल. त्याच्या घरी माझा नितांत वास असेल, लक्ष्मीचाही वास असेल आणि माझाही वास असेल. आणि म्हणून लक्ष्मीजींच्या तपामुळे बिल्व वृक्षाची निर्मिती झाली. त्या बेलाच्या पानाचं एवढं महात्म्य आहे. बेलाच्या झाडाला जे बेलाचं फळ लागतं ते फळ खाल्ल्याने सुद्धा अनंत प्रकारच्या दुःखातून माणसाला मोक्षत्वाची प्राप्ती होते. अनेक अशा कथा आहेत.